विधानसभेला ज्या सतेज पाटलांनी म्हणजेच बंटी पाटलांनी कोल्हापूरच्या जागा वाटपामध्ये 10 पैकी 5 जागा काँग्रेससाठी खेचून आणल्या होत्या आणि त्यांच्या विजयाची सुद्धा जबाबदारी घेतली होती, त्याच पाटलांचा स्वकीयांनीच पाय ओढल्याचं दिसून आलं. एवढंच नव्हे तर कोल्हापुरात उत्तरच्या राजकारणामध्ये अभूतपूर्व कलाटणी फक्त 8च दिवसात दोनदा मिळाली होती. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेचा, सर्वाधिक तापलेला आणि सर्वाधिक उत्सुकता लागून राहिलेला मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून उमेदवारी कोणाला मिळणार इथपासून सुरू झालेला प्रवास ते दोनदा उमेदवार देऊनही काँग्रेसकडे अधिकृत उमेदवार नाही आणि शेवटी ज्याची उमेदवारी रद्द केली त्यालाच पाठिंबा देण्याची वेळ अशी स्थिती काँग्रेसची कोल्हापूर उत्तरमध्ये झाली होती. कोल्हापूरमध्ये पाटलांनी एकाकी गड लढवला, पण तरीही त्यांना काँग्रेसचाच नाही तर आघाडीचा एकही उमेदवार या मतदारसंघात विजयी झाला नाही. हा सतेज पाटलांसाठी मोठा धक्का होता. पण हाच काँग्रेसचा पठ्ठ्या आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत गेम चेंज करण्यासाठी पुन्हा एकदा मैदानात उतरला आहे असं बोललं जातंय. हाच नेमका विषय काय समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. OBC आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर राज्यातील राजकारण पुन्हा एकदा पेटणार आहे. पुढील 4 आठवड्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजणार असल्यानं सर्वच पक्षात हालचालींना वेग आलाय. या निवडणुकांसाठी 4 महिन्यात संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेत. दरम्यान कोल्हापुरातील काँग्रेससाठी ही निवडणूक अवघड जाणार असं बोललं जात होतं, कारण कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेसमधून मोठं भगदाड पाडण्याची चिन्ह दिसत होती. कारण काही माजी नगरसेवक, उपमहापौर आणि सभापती यांनी पक्ष सोडण्याची तयारी सुरू केली असून यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसणार आहे अशा चर्चा बऱ्याच दिवसांपासून सुरू होत्या. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घडामोडीत महत्त्वाची भूमिका बजावल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आणि त्यामुळे थेट satej patil यांच्या बालेकिल्ल्यातच दबाव निर्माण होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली गेलेली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा होताच जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. महायुती जोरात मैदानात उतरली असून भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष सध्या तगड्या स्थानिक नेतृत्वाचा शोध घेत आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडी समोरील आव्हान वेगळंच आहे. काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांना आपलेच कार्यकर्ते आणि स्थानिक नेते रोखण्याचं मोठं आव्हान आहे. या पार्श्वभूमीवर सतेज उर्फ bunty patil यांना जिल्ह्यात तारेवरची कसरत करावी लागतीये. पण या राजकीय घोडेबाजीत satej patil यांनी एक वेगळीच रणनीती आखली आहे. त्यांनी डिनर डिप्लोमसी अवलंबली आणि त्यांना यश देखील आलं. राजकीय नाराजांशी संवाद साधत, जेवणाच्या निमित्तानं चर्चा घडवून आणत ते पक्षातील गळती थांबवण्याचा प्रयत्न करतायत आणि आतापर्यंत त्यांना काही अंशी यशही मिळालंय असं दिसतंय. कारण आधी म्हटल्याप्रमाणे काही नगरसेवक पाटलांना सोडून जाणार अशा चर्चा होत्या, त्यावरूनच सतेज पाटलांनी ही चर्चा घडवून आणली होती. पक्षातून होणारी संभाव्य गळती रोखण्यासाठी काँग्रेसचे नेते सतेज उर्फ bunty patil यांनी पुढाकार घेतलाय आणि त्यांनी खास रणनीती आखत डिनर डिप्लोमसीच्या माध्यमातून माजी नगरसेवकांना एकत्र बोलावलं आणि पक्षातील संवादाची दारं उघडी केली. या बैठकीत काही नगरसेवक गैरहजर राहिले, मात्र तब्बल 34 माजी नगरसेवकांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून satej patil यांना आपला पाठिंबा असल्याचं जाहीरपणे सांगितलंय. काँग्रेसमध्येच राहण्याचा निर्णय त्यांनी या बैठकीत स्पष्ट केला. त्यामुळे काँग्रेस पक्षातून होणाऱ्या मोठ्या गळतीला सध्या तरी चाप लागल्याचं चित्र दिसतंय. बैठकीदरम्यान satej patil यांनी नाराज नगरसेवकांशी संवाद साधत पक्षातील अंतर्गत प्रश्नांवर चर्चा केली. कार्यकर्त्यांचा सन्मान राखण्याची आणि स्थानिक स्तरावर गटबाजी टाळण्याची ग्वाही त्यांनी दिली. यावेळी हजेरी लावलेल्या अनेक नगरसेवकांनी देखील काँग्रेसच्या विचारधारेवर आणि satej patil यांच्या नेतृत्वावर आपला विश्वास असल्याचं स्पष्ट केलं. महायुतीकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू असताना काँग्रेसमध्ये अशा स्वरूपाची एकजूट दिसून येणं हे पक्षासाठी सकारात्मक संकेत मानले जातात. आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये काँग्रेस आपलं स्थान टिकवू शकेल का याचं उत्तर हेच पक्षातील संघटन शक्तीवर आणि नेतृत्वाच्या रणनीतीवर अवलंबून असेल. खरं तर satej patil यांना काहीसा दिलासा मिळालाय, पण अजून आव्हान मात्र संपलेलं नाहीये, कारण 34 माजी नगरसेवकांनी उपस्थित राहून काँग्रेसमध्येच राहण्याचा निर्धार व्यक्त केलाय आणि पाटील यांच्यासोबत आपल्या एकनिष्ठतेची जाहीर कबुली दिली आहे. पण ही उपस्थिती काँग्रेससाठी आणि विशेष करून satej patil यांच्या नेतृत्वासाठी मोठा मानसिक आधार ठरली असली तरीही सगळं काही आलबेल झालंय असं म्हणणं आत्ता तरी घाईचं ठरेल, कारण काही महत्त्वाचे आणि प्रभावी चेहरे या बैठकीपासून लांब राहिल्याचं लक्षात येतंय. यामध्ये शारंगधर देशमुख, निलोफर आजरेकर, दिलीप पवार तसेच नाईकनवरे दाम्पत्य यांचा समावेश आहे. हे सर्वजण माजी नगरसेवक किंवा महत्त्वाच्या पदांवर काम केलेले अनुभवी कार्यकर्ते आहेत. विशेष म्हणजे यामध्ये 2 माजी महापौरांचाही समावेश असल्यानं त्यांची अनुपस्थिती ही satej patil यांच्या समोरील पुढील राजकीय डोंगराची वाट ठरण्याची शक्यता आहे. एकीकडे काही गटांनी आपली निष्ठा दाखवून दिली असली तरी दुसरीकडे हे मौन राखणारे नाराज गट अजूनही पक्ष नेतृत्वाशी संवाद साधण्यात अनुत्सुक असल्याचं दिसून येत आहे. यामुळे पाटील यांच्या समोर आता समजूत घालण्याची, विश्वास परत मिळवण्याची आणि पुन्हा एकदा पूर्ण काँग्रेस संघटनेला एकत्र आणण्याचं आव्हान आहे. या पार्श्वभूमीवर सर्वांचं लक्ष satej patil यांच्या पुढील रणनीतीकडे लागलंय. पण सतेज उर्फ bunty patil या नाराज असणाऱ्या नेत्यांची देखील नाराजी दूर करतील आणि कोल्हापूरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या गेमचेंजर ठरतील असं बोललं जातंय. यावर तुम्हाला काय वाटतं? bunty patil हे शारंगधर देशमुख यांच्यासारख्या वरिष्ठ नेत्यांची नाराजी दूर करण्यात यशस्वी होतील का? शिवाय 2 माजी महापौर आणि इतर नाराज कार्यकर्त्यांना पुन्हा पक्षात सक्रिय करतील का? यावर तुमचं मत काय ते कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.